जालना किंग को टपकाना एक ही सपना असं मोबाईलला स्टेटस ठेवून तीन जणांनी जालन्याचा नामांकित तरुण गजानन तौर याची गोळ्या झाडून हत्या केली आणि संपूर्ण जालना शहर त्या हत्येने हादरून गेलं. कारण गजानन तौर हा मध्यम वर्गातून पुढे आलेला कार्यकर्ता असला तरी मागच्या काही काळापासून तो सामान्य माणूस अजिबात राहिला नव्हता. जालन्यात त्याच्या नावाची हवा होती. तरुण वर्गात दबदबा होता आणि बऱ्याच गुन्ह्यात त्याचं नाव समोर आलं होतं. एका रिपोर्टनुसार तो शिंदे गटाच्या नेते arjun khotkar यांचा एकदम खास झाला होता आणि अंतरवाली सराटी येथे झालेल्या मराठा आंदोलनाचा तो ॲक्टिव्ह मेंबरसुद्धा होता. त्यामुळेच त्याच्या हत्येमुळे संपूर्ण जालना शहर शॉकमध्ये असल्याचं बोललं जात आहे. पण जसा लॉरेन्स बिश्नोई गँग सोशल मीडियावर पोस्ट करून मोठ्या हत्येची जबाबदारी घेतं, अगदी तशाच पद्धतीने गजानन तौर याच्या हत्याकारांनी हत्या केल्याचं उघड झालं. या हत्येमुळे लॉरेन्स बिश्नोई पॅटर्न महाराष्ट्रात सुद्धा फोफावतोय का असा मुद्दा उपस्थित होत आहे. पण गजानन तौर याची हत्या का आणि कशी केली, त्याचा हत्याचा विषय जालना जिल्ह्यात चर्चेचा का बनलाय, सगळं सविस्तर या व्हिडिओमधून बघूया. स्वागत आहे तुमचं Marathi Kranti या चॅनलवर. गजानन तौर नेमका कोण होता हे आपण आधी जाणून घेऊया. तर जालना जिल्ह्याच्या घनसावंगी तालुक्यातल्या शिवणगावच्या सर्वसामान्य कुटुंबात तो जन्माला आला. त्याचे वडील जिल्हा मध्यवर्ती बँकेत कामाला आहेत. दरम्यान मागच्या काही वर्षात गजाननने त्याचा मित्रपरिवार खूप वाढवला होता. त्याला मानणारे लोक आणि त्याने अवतीभवती तयार केले होते. त्यातूनच तो मधल्या काही काळात गुन्हेगारीकडे वळला असल्याचे बोलले जाते. प्रसिद्ध वर्तमानपत्रानुसार गजानन तौर याच्यावर विविध पोलीस स्टेशनमध्ये 20हून अधिक गुन्हे दाखल झाले होते. जालना जिल्ह्यातील जालना शहर, अंबड, घनसावंगी या भागातील पोलीस स्टेशनमध्ये त्याच्यावर खंडणी, हत्या, हाफ मर्डर, वसुली आणि MPDA अंतर्गत अनेक गुन्हे दाखल झाले होते. त्यापैकी 18 गुन्ह्यात त्याची निर्दोष मुक्तता झाली होती, तर काही केस अद्याप न्यायालयात प्रलंबित होत्या. इतकेच नाही तर काही दिवसात तो तडीपारसुद्धा होता. दरम्यान काही काळ त्याला जेलची हवासुद्धा खावी लागली होती. त्याच काळात त्याची टायगर आणि भागवत डोंगरे याच्याशी ओळख झाली होती. काही काळ मित्र म्हणून राहिल्यानंतर गजानन आणि डोंगरे यांच्यात काही कारणास्तव वैर निर्माण झालं होतं असं पोलिसांकडून सांगण्यात येतं. पुढे जेलमधून बाहेर आल्यावर त्याने आपला सहभाग सामाजिक कामात वाढवला होता. पुढे शिंदे गटाचे arjun khotkar यांच्यासोबत राहून सामाजिक कार्यक्रमाचे आयोजन करत होता. इतकंच नाही तर ज्यावेळी manoj jarange यांच्या मराठा आरक्षणाच्या मागणीवरून अंतरवाली सराटी येथे आंदोलन उभं केलं होतं तेव्हा त्याने स्वखर्चाने 1 लाख पाणी बॉटल दिल्याचे सांगतात. म्हणजे तो मराठा आंदोलनातही सक्रिय होता. त्याची जालना आणि भागात क्रेज होती, म्हणून त्याला जालन्याचा किंग असं म्हणायचे. तसंच सोशल मीडियावर सुद्धा त्याची हवा होती. लाखो फॉलोअर्स त्याने जमा केले होते. काहींच्या म्हणण्यानुसार अगदी आमदारासारखा त्याचा वट होता. जेलमधून आल्यानंतर त्याने सांस्कृतिक आणि सामाजिक सहभाग वाढवल्याने सगळं सुरळीत चालू होतं. पण मग अशा तरुणावर कोणी आणि का डाव केला? तर ऐका. जेलमध्ये असताना भागवत डोंगरे या गुन्हेगाराशी गजाननची भांडणं झाली होती. तेव्हापासून भागवत डोंगरेच्या डोक्यात तौर होताच. हत्येच्या आदल्या दिवशी म्हणजेच रविवारी गजानन याने शहरातील आझाद मैदानावर भव्य दिव्य अर्जुन चषक क्रिकेट स्पर्धेचे आयोजन केले होते. एका रिपोर्टनुसार त्या स्पर्धेच्या उद्घाटनाला arjun khotkar स्वतः उपस्थित राहिले होते. त्यानंतर तिथेच 2 दिवसांनी गौतमी पाटील हिचा कार्यक्रम होणार होता. त्यासाठीच गजानन आणि त्याचे मित्र कामासाठी फिरत होते. तर दुसऱ्या बाजूला भागवत डोंगरे, त्याचे साथीदार लक्ष्मण गोरे, टायगर, राहुल यांच्या मदतीने गजाननवर नजर ठेवून होता. मिळालेल्या माहितीनुसार लक्ष्मण गोरे यांनी व्हॉट्सअपच्या स्टेटसवर जालना किंग को टपकाना एक ही सपना असे स्टेटस ठेवले होते. पुढे सर्वांनी मिळून गजानन तौरची हत्या करण्याचा कट रचला असे पोलीस सूत्रांकडून कळाले. तर 11 तारखेला सोमवारी दुपारी 2 ते 2:15च्या दरम्यान तो त्याच्या काही मित्रांसोबत शहराच्या मंठा चौकात पोहोचला आणि स्थळाची पाहणी करायची म्हणून गाडीतून खाली उतरला. परंतु कार्यक्रमाची चर्चा करताना मंठा चौकात असताना रामनगरवरून 3 लोक मोटरसायकलवरून आले. गजाननच्या जवळ गेल्यावर त्यांच्यापैकी एकाने थेट फायरिंग केली. एकामागे एक पिस्तुलाने गोळ्या झाडल्या होत्या. त्या 2 गोळ्या त्याला चाटून गेल्या आणि 2 गोळ्यांनी त्याच्या शरीराचा ठाव घेतला. तो जागीच कोसळला. पुढे त्याच्या मित्राने त्याला दवाखान्यात नेले. बघता बघता दवाखान्यांसमोर गर्दी जमू लागली. पुढे सरकारी रुग्णालयात गजाननला डॉक्टरांनी मृत घोषित केले. आलेल्या जमावाने पोस्टमॉर्टमची मागणी केली. जालन्यात ती सुविधा नसल्याने मृतदेह हा छत्रपती संभाजीनगरला आणण्यात आला. हल्लेखोर ज्या दिशेने आले त्याच दिशेने परत पळून गेले. प्रत्यक्षदर्शींनी सांगितले की हल्लेखोरांनी गोळ्या झाडल्यानंतर चाकूने सुद्धा भोसकले होते. पुढे पोलीस घटनास्थळी पोहोचल्यावर त्यांना झाडलेल्या गोळ्या आणि रक्ताने माखलेला चाकू सापडला. पुढे गजानन तौरच्या हत्येप्रकरणी त्याचा सहकारी मित्र माऊली उर्फ ज्ञानेश्वर पांगडे याच्या फिर्यादीवरून तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आणि पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवली. ते सर्वप्रथम गजानन तौरच्या घरी पोहोचले. CCTV तपासल्यानंतर त्यांना कळाले की आदल्या दिवशी डोंगरे आणि त्याचे साथीदार हे तौर याला भेटायला आले होते, पण त्यावेळी गजानन घरी नव्हता. त्यामुळे ते मागे फिरले, नाहीतर तेव्हाच काहीतरी कांड झालं असतं. यावेळी घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक शैलेश बलकावडे यांच्यासह वरिष्ठ पोलीस हे घटनास्थळी पोहोचले. त्यांनी शहराबाहेर जाणारे सर्व रस्ते बंद केले. मंठा परिसरात पोलिसांनी शोध मोहीम राबवली. दरम्यान रामनगर साखर कारखान्याजवळ MH 43 AL 5448 नंबरची गाडी पोलिसांना बघून मागे जोराने जाऊ लागली. पोलिसांना संशय आला आणि पोलिसांनी त्या गाडीचा पाठलाग केला, पण वेगात गाडी चालवत असताना कार चालकाचा गाडीवरचं नियंत्रण सुटलं आणि त्या कारचा अपघात झाला. पोलिसांनी त्या कारमधून दोघांना ताब्यात घेतलं. त्यापैकी एक होता लक्ष्मण गोरे. हा तोच होता ज्याने तौरला मारण्याचं स्टेटस ठेवलं होतं. तर दुसऱ्याचं नाव होतं रोहित ताटिपा मुलवार. तर मोटरसायकलवर पळून गेलेल्यांचा कसून शोध घेत आहे. संशयित आरोपी भागवत डोंगरे याच्यावर छत्रपती संभाजीनगर येथे उपचार सुरू आहेत. तर टायगर हा फरार झालेला आहे. दरम्यान गजानन तौर हत्या प्रकरणामुळे शहरात सध्या घबराटीचं वातावरण आहे. लोक जीव मुठीत घेऊन जगत आहे. तुम्हाला काय वाटतंय, गजानन तौरची हत्या नेमकं का झाली आणि वाढत्या गुंडगिरी आणि गल्लोगल्ली निर्माण झालेले भाऊ दादा यांना पोलिसांनी कसा आळा घालावा, हे कमेंट करून नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच Marathi Kranti या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.